देशाचे लोकप्रिय लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त गडचिरोली शहरात सेवाभावी कार्यक्रम संपन्न. खासदार अशोकजी नेते यांच्या नेतृत्वात महिला व बाल रुग्णालय गडचिरोली येथे वाढदिवसानिमित्त रुग्णांना फळे वाटप व दवाखान्याच्या परिसरातील प्लास्टिक केर कचरा स्वच्छ करण्यात आले. भारतीय जनता पार्टी गडचिरोली यांच्या वतीने देशाचे लोकप्रिय लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त माजी खासदार तथा राष्ट्रीय महामंत्री भाजपा जनजाती मोर्चाचे अशोकजी नेते यांच्या नेतृत्वात व जिल्हाध्यक्ष प्रशांतजी वाघरे यांच्या प्रमुख उपस्थितीत गडचिरोली शहरातील महिला व बाल रुग्णालय येथे रुग्णांना फळे वाटपाचा तसेच दवाखान्याच्या परिसरातील केर कचरा साफ स्वच्छता करून सेवाभावी कार्यक्रम करण्यात आले. या प्रसंगी माजी खासदार तथा राष्ट्रीय महामंत्री भाजपा जनजाती मोर्चाचे अशोकजी नेते यांनी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देत त्यांना सुख, समृद्ध, आनंददायी, आरोग्यदायी जीवन लाभो अशी ईश्वरचरणी मनोकामना केली. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष प्रशांतजी वाघरे, जिल्हा महामंत्री प्रकाशजी गेडाम, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा सौ. गीताताई हिंगे, तालुकाध्यक्ष विलास भांडेकर, कामगार आघाडीचे प्रदेश सदस्य गोवर्धन चव्हाण, कामगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर पेटकर, डॉक्टर धुळे साहेब, डॉक्टर प्रशांत पेंदाम सर, जिल्हा सचिव वर्षा शेडमाके, महामंत्री बंडू झाडे, माजी उपाध्यक्ष अनिल कुनघाडकर, अल्पसंख्याक आघाडी नेते सलीमभाई, शहर महामंत्री विनोद देवजवार, भूपेंद्रभाऊ कुळमेथे, देविदास नागरे, रमेश नैताम, सीमा कन्नाके, अविनाश विश्रोजवार, राकेश राचमलवार, प्रशांतजी अल्मपटलावार तसेच मोठ्या संख्येने कार्यकर्ते व दवाखान्यातील कर्मचारी वृंद उपस्थित होते.